संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
श्री बालाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून नव्या वर्षाच्या सुरुवातीला येत्या दहा, अकरा व बारा जानेवारीला शिवसागर पेट्रोल पंप चेरपोली येथील समोरच्या पटांगणात तीन दिवसीय शहापूर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून नुकताच शहापूर फेस्टिवलच्या टीमने श्री क्षेत्र तानसा येथील मठाधिपती परमपूज्य अलोकनाथ महाराज यांचे दत्त जयंतीनिमित्त कृपाआशीर्वाद घेऊन शहापूर फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे प्रथम निमंत्रण सद्गुरुचरणी अर्पण केले आहे. शहापूर फेस्टिवलची तारीख जसजशी जवळ येत चालली आहे तशी लगबग ही दिसून येत असून शहापूर फेस्टिवल ज्या मैदानात होणार आहे त्या मैदानाचे श्रीफळ वाढून पूजन करण्यात आले असून त्या मैदानाच्या साफसफाईला सुरुवात करण्यात आली आहे. एकंदरीतच शहापूर फेस्टिवलची संपूर्ण टीम शहापूर फेस्टिवल यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेत आहे. दरम्यान शहापूर फेस्टिवलमध्ये स्थानिक कलाकारांना वाव देण्याच्या उद्देशाने महानृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता स्थळ समाज मंदिर प्रकृती हॉस्पिटल शेजारी परांजपे नगर शहापूर येथे ऑडिशन पार पडणार असल्याची माहिती फेस्टिवलचे प्रमुख सदस्य चेतन घावट यांनी संघर्ष FAST न्यूज चॅनलशी बोलताना माहिती दिली असून पूर्व नोंदणीसाठी आवाहन केले आहे. अंकुश भोईर, संघर्ष FAST न्यूज, शहापूर.
चेतनजी, शहापुरात शहापूर फेस्टिवलची लगबग चालू झालेली आहे, तयारीला सुरुवात करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
भगवान श्री दत्तात्रय यांच्या जयंतीनिमित्त शहापूरमध्ये प्रसिद्ध असलेलं प्रति गाणगापूर असं श्री क्षेत्र तानसा हे ठिकाण, परमपूज्य संतगुरू रमणनाथजी महाराज संजीवन समाधी या ठिकाणी आपण प्रथम निमंत्रण पत्रिका श्री दत्तात्रयांच्या चरणी अर्पण करून आणि त्याचबरोबर मराठ मठाधिपती परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज यांनासुद्धा प्रथम पत्रिकेचं निमंत्रण देऊन आपण शहापूर फेस्टिवलचं सुरुवात आपण निमंत्रण देऊन केलेली आहे.
अम, शहापूर फेस्टिवल निमित्त महानृत्य स्पर्धेचे आयोजन केलेले आहे, त्याविषयी काय आवाहन कराल, काय सांगाल?
नक्कीच, मागील वर्षीसुद्धा आपण अशाच प्रकारे आपण पत्रकार बांधवांनी बाईट घेतली होती आणि त्यामध्ये सुद्धा असं विचारलं गेलं होतं की शहापूर फेस्टिवल करतो तर शहापूर फेस्टिवल आपण मनोरंजन सर्वच गोष्टी येतात, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक कलाकारांना कुठेतरी आपल्याला एक मोठं चांगलं व्या व्यासपीठ मिळालं पाहिजे. आणि मागील वर्षीसुद्धा आपण महानृत्य स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि दोन हजार सोळापासून आपण शहापूर फेस्टिवल प्रथम केलेला होता आणि त्यावेळीसुद्धा महानृत्य स्पर्धा हे प्रमुख आकर्षण होतं आणि प्रथम दिनी आपण ती यशस्वीपणे पूर्ण केली होती. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा तीच महानृत्य स्पर्धा अजून भव्यदिव्यतेने कशी करता येईल याचा आमचा मानस आहे आणि त्याचं ऑडिशन्स आपण येत्या रविवारी बावीस तारखेला समाज मंदिर परांजपेनगर या ठिकाणी आपण आयोजिले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जे कलाकार आहेत त्यांनी अ, या ठिकाणी ऑडिशन्ससाठी नावनोंदणी करावी. त्याचे अ, नंबर तुम्हाला अ, आमच्या शा बालाजी युथ फाउंडेशनच्या शहापूर फेस्टिवलच्या इंस्टाग्राम I डीवर, फेसबुक I डीवर मेन्शन केलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त कलाकारांनी यामध्ये सहभाग घ्यावा.